एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. लाईव्ह आलाय. दादाचा पेजवाला आहे. असं येतं थांबलं थांबलं मग मला काय. बालाजी भाऊ यार बोले. उडी मारून जातो मी. बस तुम्ही इथं. थांबा बोटा काढतो.
काय मामा?
बसलो.
या ठिकाणी समाज बांधवांच्या वतीने पुष्पहार देऊन स्वागत करण्यात आलेलं आहे. यानंतर सन्माननीय दादांना विनंती करतो की आपण या विराट अशा ऐतिहासिक मंडीमध्ये सर्व समाज बांधवांना संबोधित करावा. सन्माननीय मनोज दादा जरांगे पाटील.
बेल्ट लावतो एकदा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, किल्ले धारूर नगरीतील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझ्या मानाचा जय शिवराय. आज आपल्या या नगरीत विराट संख्येनं मराठा समाज जमला, त्याबद्दल तुमचे मनापासून कौतुक आणि आभार आहे. ही लढाई आरक्षणाची आपल्याला जिंकायची. ही लढाई ऐंशी टक्के मराठ्यांनी आता जिंकत आणली. आपली एकजूट आरक्षण मिळेपर्यंत कायम ठेवा. आपल्या मुलांवरती नुसतं किल्ले धारूरच नाही किंवा केज नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रभर जाणून बुजून खोट्या केसेस करून आपले मुलं गुंतवले गेले, ते आपल्या लक्षात येते, आपण सोडणार नाहीत. सरकारने जाणून बुजून आपले लेकरं गुंतवले, आरक्षण मिळाल्याच्या नंतर सगळ्यांचा हिशोब होणार म्हणजे होणार, याच्यात काही शंका नाही. काहीही काही काही मुलांचे तर काही कारण नसतानाही त्यांना अडचणी आणल्या गेल्या. शेवटी निष्पाप ज्यांच्यावरती कारवाई झाल्या ते आपल्याच परिवारातले, आपल्याच कोणाचे तरी भाऊ आहे. सरकारला आपण सांगितलंय, निष्पाप गुंतलेले लोक त्यांना का पकडलं? माझी मराठा समाजाला विनंती आहे, आपले सगळे गुन्हे मागं होणार आहेत, त्याच्यात शंका नाही, परंतु एवढ्या मोठ्या जातीला, जी या महाराष्ट्रात सगळ्यात मोठी जात आहे मराठा, या जातीला सत्तर वर्षापासून न्याय आरक्षणाचा नाही आहे आणि न्याय द्यायचा असेल तर तुम्हाला आम्हाला थोडंसं जातीसाठी सहन करावं लागणार आहे. आम्ही काहीच केलेलं नसतानाही आमच्या आया बहिणीचे डोके फोडून त्या डोके चिंधड्या चिंधड्या त्या डोक्याच्या करण्यात आल्या. माय मावल्या त्या आंदोलन ठिकाणी बसलेल्या होत्या. कोणाचे हात मोडले तर कोणाचे पाय मोडले. काही मावल्यांच्या डोक्यात चाळीस पेक्षा जास्त टाके. आपल्या काही मुलांच्या छातीत आत्ताही तीस तीस वीस वीस गोळ्या आहेत. एवढ्या मोठ्या जातीला न्याय जर द्यायचा असेल तर आपल्याला थोडंफार सहन करावं लागणार आहे. इतका मार लागलेला असताना आजही त्या अंतरवालीतल्या माता मावल्या एक इंचही मागे सरकलेल्या नाहीत.
भाषण चालू आहे पाटलाचं. भाषण चालू आहे, नंतर बोल.
आपल्याच वरती अन्याय झाला आणि गुन्हे सुद्धा आमच्याच वरती करण्यात आले. तीनशे सात सारखे भयानक गुन्हे आमच्यावरतीच केले, मार पण आम्हीच खाल्ला. एकशे वीस ब सारख्या कलमा आमच्यावरच लावल्या. ती माता माऊली आंतरवालीची नसून या महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांची ती माय माऊली. इतकं निष्ठुर आणि निर्दयी सरकार मी माझ्या जीवनात कधीच बघितलं नव्हतं. महाराष्ट्रातले या बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्याच पोरांवरती काही कारण नसतानाही गुंतवण्यात आले. मराठा समाजालाच माझी विनंती आहे, एवढं आरक्षण मिळेपर्यंत आपल्याला सहन करावं लागणार आहे. एकदा आरक्षण मिळालं की यांचा हिशोब चुकता होणार म्हणजे होणार, त्यात काही शंका नाही. जर आपल्याला गुंतवून गुंतवून किती जणाला गुंतवणार, दोन हजाराला गुंतवतील, एक हजाराला गुंतवतील, पाचशेला गुंतवतील, दहा हजार पोरांना गुंतवतील, पण आमची संख्या पाच कोटी सहा कोटी आहे. तुम्हाला सरकारला जर त्या एकट्या छगन भुजबळचं ऐकून आमच्यावर अन्याय करायचा असला तर जर सरकार जाणून बुजून त्याचं ऐकून जर आमच्या गोरगरीब मराठ्यावर अन्याय करणार असेल, त्याचं ऐकून जर मराठ्यांना आरक्षण दिलं जाणार नसलं तर सरकारलाही मराठे जड लावल्याशिवाय सोडणार नाही. माय बापा हो, त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका, मी त्याला खंबीर आहे. फक्त हे आरक्षण मिळेपर्यंत शांत राहा. एकदा मराठ्यांना आरक्षण मिळालं का त्याच्यात किती दम आहे मला बी एकदा बघायचे आहे. एकदा फक्त आरक्षण मिळू द्या, काय फरक नाही पडणार. आपल्याला थोडा त्रास होईल पण आपल्या महाराष्ट्रातल्या लेकरा बाळाचं कल्याण होईल म्हणून सहन करा. सत्तर वर्ष झाले आपले मराठ्यांचे लेकरं त्या आरक्षणाची वाट बघतायत. मी माझी पाठ थोपटून घेण्यासाठी इथं आलो नाही, परंतु मी माझ्या समाजाशी प्रामाणिक आहे. माझं शरीर मला साथ देत नसतानाही मी एक इंचही मागे सरकायला तयार नाही आणि सरकणार सुद्धा नाही. वेळ प्रचंड मोठाले उपोषण झाले. सतरा दिवसाचं पहिलं झालं, त्यानंतर नऊ दिवसाचं झालं. मोठाले उपोषण झाल्यामुळं माझं शरीर मला आता साथ नाही देत, पण या माझ्या गोरगरिबांच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे. आपला जीव गेला तरी चालन, परंतु या गोरगरिबांच्या लेकराला आरक्षण द्यायचं तेव्हाच थांबायचं. तुम्हालाही मायबाप थोडाफार त्रास होईल, या महाराष्ट्रातल्या लेकरासाठी सहन करा. तिसरा दिवस तापेचा आणि आजारीपणाचा असल्यामुळं कोणीही असता तरी आराम केला असता, मी नाही करू शकत. कारण जर या मायबाप समाजासाठी मी माझं जीवन अर्पण केलंय तर मग मरायला काय द्यायचं.
जर या समाजासाठी उभं आयुष्य आपण जर अर्पण केलंय तर मरायला का भ्यायचं? आणि मी क्षत्रिय मराठा आहे, मैदानात उतरलो तर मागे सरकत नाही. माझा महाराष्ट्रातला आणि महाराष्ट्रातल्या बाहेरचा माझा सगळा मराठा समाज क्षत्रिय आहे. हे आता मैदानात उतरलेला आहे. आरक्षण घेतल्याशिवाय थांबणारच नाही, मग काही झालं तरी चालेल. मायबापा, आपण जर ऊन पावसाळे झेलले, आपण जर त्रास सहन केला तर पुढच्या पिढ्यात आपल्या लेकराचं कल्याण होणार. हे आरक्षण मिळवण्यासाठी थोडा त्रास होईल, कारण हा लहान विषय नाहीये. हा लहान विषय असता तर मागं सुटला असता, याला सत्तर वर्ष लागले नसते. सगळ्यांनी मराठ्यांच्या विरोध विरोधात षडयंत्र रचलं, मराठ्यांना आरक्षण नाही मिळू द्यायचं, आणि त्या षडयंत्रात ते यशस्वी सुद्धा झाले. कारण मराठा अत्यंत विश्वासू असल्यामुळं मराठ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला. मराठ्यांना कधीच वाटलं नाही की हे आपला घात करतील. मराठा विश्वासात ठेवणारा असल्यामुळं मराठा आरक्षणाचे पुरावे असतानाही त्यांनी नाही म्हणायचं आणि मराठ्यांनी डोळे झाकून विश्वास ठेवायचा आणि होला हो म्हणायचं. मराठ्यांनी इतराच्या लेकराच्या डोळ्यात पाणी नाही येऊ दिलं, पण स्वतःच्या लेकराचे डोळे कधी पुसले नाही. आपल्या लेकराला सुखात ठेवण्यापेक्षा दुसऱ्यांचं दुःख मराठ्यांनी जाणलं. कधी काही वेळ आली तर आपल्या लेकराच्या बाजूने मराठा उभा नाही राहिला, पण इतरांच्या बाजूने उभा राहून छातीचा कोट करून त्याची दुश्मनी मराठ्यांनी अंगावर घेतली. आज तेच लोक आपल्या लेकरांचं कल्याण होणार आहे तर आडवे पडायला लागले, तर आम्ही तुम्हाला आरक्षण नाही मिळू देणार म्हणून. आता तरी मराठ्यांनी शहाणे व्हा. इथं का माझा फायदा आहे ना तुमचा, इथं घराघरातल्या मराठ्यांच्या लेकराचा फायदा आहे. अशी संधी मराठ्यांना पुन्हा नाही येणार. सत्तर वर्षापासून जे पुरावे नाही बनत होते ते पुरावे आज मिळाले. आज तुमच्या एकीवर, या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या एकजुटीवर आतापर्यंत एकोणचाळीस लाख लोकांना आरक्षण मिळालं. आतापर्यंत एकोणचाळीस लाख. ज्यांनी ज्यांनी या मराठा समाजासाठी खूप त्रास भोगला त्यांचं ऋण समाज कधीच विसरणार नाही. या आरक्षणासाठी दीडशे पेक्षा जास्त बलिदान दिले, ते आज आपल्यात नाहीये. या मराठा समाजाला न्याय मिळावा, या मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून खूप बांधवांनी आत्महत्या केली. त्या माता माऊलीच्या कंपाळी आपल्या समाजासाठी कुंकू नाही राहिले. आपल्याला ते बलिदान विसरून चालणार नाही. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला झुंजावं लागणार आहे. आणि मराठ्यांनी आत्ताच ऐंशी टक्के लढाई ही जिंकली. आता थोडा काळ राहिला, थोडे दिवस राहिले, असंच लावून धरा, कारण इथं घराघरातल्या लेकराचं हित आहे. इथं ना माझा फायदा आहे ना तुमचा, इथं महाराष्ट्रातल्या घराघरातल्या लेकराचा फायदा आहे. आपले लेकरं मोठे होणार आहेत. या आरक्षणापायी एक टक्क्याहून जर हुकलं तर पोराचं पोरं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला लागलं. एका टक्क्याहून हुकलेले मोठ्या पोस्टावर जाण्याऐवजी साध्या साध्या पोस्टावर त्यांना समाधान या आरक्षणामुळेच म्हणावं लागलं. आरक्षणामुळं नोकरीतला टक्का मराठ्यांचा कमी झाला. हा जर वाढवायचा असेल तर मराठ्यांना आरक्षणाशिवाय पर्याय नाही. शेती आपल्याला साथ देत नाही. जर शेती चांगली आली, पिकं जर चांगले आले तर अवकाळीनं त्याचंही नुकसान व्हायला लागलं. दुसरीकडून आरक्षण नाही, मराठ्यांनी नेमकं जगायचं कसं, हा मोठा प्रश्न सध्या मराठा समाजासमोर उभा आहे. आपल्या बापदाद्यानं माईबापानं कष्ट करायचे आणि लेकरं शिकवायचे. स्वप्न सगळ्यांना बघायचं की माझं लेकरू अधिकारी झाल्याच्या नंतर मला सुखाचा काळ येईल. पण या आरक्षणामुळं ना बापाचं स्वप्न पूर्ण झालं ना पोराचं, दोघांच्याही स्वप्नाची राख रांगोळी होऊन बसली. शेवटी तुम्हाला माझी एक हात जोडून विनंती, मला जास्तीचा आज नाही बोलता यायचं, कारण तीन चार दिवस झाले जरा त्रास जाणवतो, त्यामुळे तुम्हाला महत्वाचं सांगतो, राजकारण्यांचं ऐकून आपल्या संभ्रम निर्माण होऊ देऊ नका आणि जातीपेक्षा मोठं नेत्याला मानू नका.
ते मोठे झाले, त्यांना मोठे आपल्याच समाजानं केलं, त्यांना काही कमी नाही. आपल्या लोकांना त्यांना याच्यासाठी मोठं केलं की कधी काळी जर आपल्याला गरज लागली तर हे मदतीला येतील म्हणून मोठे केले. आज आपल्या लेकराला त्यांच्या मदतीची गरज आहे तर आपल्या बाजूला एकही उभा राहायला तयार नाही. आपल्या लेकरासाठी शेवटी आपल्यालाच उभं राहावं लागलं आणि आपली लढाई आपल्यालाच जिंकावी लागणार हे लक्षात असू द्या. त्यामुळं जातीपेक्षा आणि तुमच्या लेकरापेक्षा मोठा नेता नाही हे भान असू द्या आणि जागृत पण राहा. आता गाफील नका राहू, नसता तुमच्याच लेकराचं वाटोळं होईल आणि दहा पंधरा पिढ्या पुन्हा आपल्याला वापस यावं लागेल. काही लोक जातीवाद निर्माण करायचा प्रयत्न करायला लागले. जाती जाती तेढ निर्माण करून दंगली घडवण्याचा त्यांचा उद्देश. त्यांना माहीत झालं मराठा आरक्षणात गेला, आता काय करायचं? एकच पर्याय, जाती जाती दंगली घडवायच्या आणि मराठ्यांचं ध्येय विचलित करायचं आरक्षणापासून. आपलं ध्येय विचलित होऊ देऊ नका, शांत राहा. कितीही अपमान झाला तरी सहन करा, कारण मी केलाय. तो छगन भुजबळ अंबडला आला आणि त्याने उलट सुलट बोलला तरीही मी ते सहन केलं, कारण मला माहित होतं आता जर आपण काही केलं तर आपल्या लेकराचा विजयाचा क्षण जवळ आलाय. थोड्या दिवसात मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे. एकदा हे आरक्षण आपल्या लेकराच्या पदरात पडू द्या, तोपर्यंत शांत राहा. तसं तुम्ही शांत राहा, कारण आपली जात रागीट आहे. तिला उचकवलं की ही ताबडतोब उचकते. राग मनावर घेऊ नका, थोडंसं संयमानं घ्या. एकदा आरक्षण मिळालं की त्यो बी त्याच गल्लीत आणि आपण त्याच बघू, काळजी करायची गरज नाही. यांनी जातीय तेढ निर्माण व्हावा, जातीय दंगली व्हाव्या म्हणून काठ्याची, कुऱ्हाडीची, कोयत्याची भाषा केली. यांना माहित नाही आमच्या पण हातात दंडुके असतात म्हणून. परंतु आपल्याला काहीच नाही करायचं, आपल्याला शांत राहायचं. त्यांना काय जातीवाद करायचं ते करू द्या. थोडं धीरानं घ्या, सहन करा, कारण आपल्याला शांतता ठेवायची आरक्षण ती नाही बिघडू द्यायची. सरकारलाच आमची विनंती आहे आता की तुम्ही त्याचं ऐकून मराठ्यांच्या लोकांवर अन्याय करू नका, नसता पुढच्या काळात तुम्हाला जड गेल्याशिवाय राहणार नाही.
कारण त्याचं ऐकून जर तुम्ही आमच्यावर अन्याय कराल, आम्ही सुद्धा कमी नाहीत. आम्ही एकटेच या राज्यात पन्नास पंचावन्न टक्के, आमचं कोणीच काय करू शकत नाही. आणि मराठाही या ताकदीनं आता सध्या एकत्र आला. यांच्या मनातला गैरसमज निघायला तयार नाही या सरकारच्या. यांच्या मनात गैरसमज आहे, त्यांच्या डोक्यात हे नाही की पूर्वीचा मराठा आता नाही राहिला. पूर्वी मराठा विश्वास ठेवायचा, आता नाही ठेवत. पूर्वी तुम्ही म्हणत होते मराठा एक येत नाही, मराठ्यांनी तेही मोडून काढलं, करोडोच्या संख्येनं मराठा एकत्र सुद्धा आला. आता पूर्वीचा मराठा राहिला नाही. मराठा स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी तुम्हालाही पायाखाली तुडू शकतो. सगळ्यांना पायाखाली तुडवण्याची ताकद मराठ्यात. त्यामुळे सरकारनं जर जरा भानावर येऊन गांभीर्याने आंदोलन घेतलं तर बरं होईल. कारण हा मराठा आता स्वतःच्या लेकरासाठी कठोर झुंज देण्याच्या तयारीत. सतरा तारखेला आपण बैठक लावली. तिकडे जाऊन तुटत ते टाकीशी टकत. सध्या ते बी मला असं वरूनच बघत, खाली येत नाहीत. खाली आले का मी काय शहाणा नाही. त्याला हाय तिथंच लोक राहून द्या ना, ते इकडे काय लिहून देते. वाऱ्याला त्याबद्दल नाही नाही असं नाही बोलायचं. शेवटी आपल्यावर संस्कार आहे, माता माऊली ही राज्याची, त्याच्याच तो मूर्ख आहे, आपण नाही व्हायचं. त्याला वय झालं तरी कळाना, त्याला आपण काय करू शकत नाही. आपल्यावर चांगले संस्कार आहे. आई बहीण ती आई बहीणच, मग ती कोणाची असो, तिच्या जाती धर्माचा काय संबंध. माई बापा, ही लढाई मराठ्यांनी आता जिंकत आली. महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी
पुढची सावली देईन थोडं मग.
या महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सरकार कायदा पारित करणार. सरकारनं आपल्याकडून चोवीस डिसेंबर पर्यंतचा वेळ घेतला. ज्या नोंदी मराठ्यांच्या आरक्षणातल्या मिळाल्या त्या नोंदीचा अहवाल घेऊन कायदा पारित करण्यासाठी आधार लागतो आणि तो आधार घेऊन महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सरकार चोवीस डिसेंबरला कायदा पारित करणारी या महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना चोवीस डिसेंबर पर्यंत आरक्षण मिळणार म्हणजे मिळणार, यात काही शंका नाही. जर सरकारनं नाही दिलं तर आपणही लढायला सज्ज आहे. फक्त आपल्यातली एकजूट फुटू देऊ नका. जास्तीचा घाम यायला लागला त्यामुळं मला काय बोलता येईल असं वाटायला आता. फक्त एकच सांगतो तुम्हाला, आपल्यातली एकजूट नका फुटू देऊ. मला शत्रू मानायला लागले पण मी भेट नाही, कारण मी काय चूक नाही केली. माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या वेदना मी मांडतोय. माझ्या गोरगरिबांचे लेकरं मोठे व्हावे म्हणून जीवाची बाजी लावून लढतो. तुमच्याकडे माझ्या फक्त दोनच मागण्या आहेत. शांततेत आंदोलन करा, उद्रेक जाळपोळ करू नका. ओबीसी बांधव आणि मराठा बांधव हे शेवटी लहान मोठे भाऊ आहे. एकमेकाच्या अंगावर आपण त्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नाही जायचं. त्याची त्याची इच्छा आहे जंगली व्हाव्या आणि आपल्या खांद्यावर जबाबदारी घ्या, नाही होऊ द्यायच्या. तुम्हाला दोन कामं सांगतो तेवढं करा. उद्यापासून महिलांनी महिला जाग्या करा आणि पुरुषांनी पुरुष जागे करा. किल्ले धारूर परिसरातले शेकडो गाव पिंजून काढा. घराघरातला मराठा एक करा. कधी काही आंदोलन करण्याची जर गरज पडली तर या किल्ले धारूर परिसरात वीस किलोमीटरवर मराठ्यांना उभा राहायला जागा न राहिली पाहिजे, एवढ्या ताकदीने एकजूट या. तुम्हाला महत्वाचं सांगतो, तुमच्यासाठी महत्वाचा एक संदेश सांगतो, तेवढं करा. मी लढताना मरायला भेट नाही, तसं मी माझ्या कुटुंबाला सुद्धा सांगितलं, कारण मी कुटुंबाला मानत नाही. कारण हा मराठा समाज माझा मायबाप आहे, हाच माझा परिवार आहे, कुटुंब नाही.
अगोदर समाज, नंतर कुटुंब. लोकांचं तसं नाही वाटतं, आधी कुटुंब, नंतर परिवार, नंतर समाज. माझं तसं नाही, अगोदर समाज, नंतर परिवार. मायबापो, तुमच्या जीवावर, तुमच्या बळावर मी तिथं माझी जीवाची बाजी लावून लढतोय. मला तुमच्या पाठबळाची गरज आहे. माझ्या गोरगरिबांच्या पोरांना तुमच्या पाठबळाची गरज आहे. या महाराष्ट्रातल्या गोरगरीब मराठ्यांना तुमची गरज आहे. साथ द्या, आपल्यात फूट पडू देऊ नका राजकारण्यांचं ऐकून. मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. मी तुम्हाला जाता जाता एक शब्द देतो, माझा जीव जरी गेला तरी मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी एक इंचही मागं हटणार नाही, हे शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
डॉक्टर साहेब इकडे मागे पाठीमागे
सर्व समाज बांधवांना विनंती आहे की या ठिकाणी कुणीही अधिकचा गोंगाट करू नये.
पाठीमागे पाठीमागे.
सर्वांनी व्यवस्थित आपली जी दुचाकी किंवा चारचाकी असेल ती घेऊन जायची आहे, सर्वांना विनंती आहे. आणि स्टेजच्या दिशेनं कुणीही येणार नाही, सर्व समाज बांधवांना विनंती आहे. आदरणीय मनोज दादांना जाण्यासाठी आपण व्यवस्थित रस्ता द्यायचा आहे.
मीडियावाले काय तुला म्हणा या पाठीमागे.